नमस्कार. सध्याच्या या उन्मादी वातावरणामध्ये दोन चार दिवस नको बनवूस काही एपिसोड. लोक वेगळ्याच मानसिकतेमध्ये आहेत, काही समजून घेण्याच्या पलीकडे पोहोचलेले आहेत. जरा ब्रेक घे दोन चार दिवसाचा, असं काही हितचिंतकांनी मला काल फोन करून सांगितलं. मी त्यांना म्हटलं की बाबांनो, तुमच्या भावनांविषयी आदरच आहे माझ्या मनात, परंतु मी कुणाच्या श्रद्धांवरती कुठे काही कधी आघात करत असतो. तुम्ही सगळे आपल्या अभिव्यक्ती परिवारातील लोकांनीसुद्धा हे मागील काही काळात पाहिलंच असेल ना, की मी कुणाच्या श्रद्धा दुखावल्या जातील असं काही वक्तव्य करत नाही. हां, आता अगदी फालतू गोष्टी कशा काय सहन करायच्या ना. म्हणजे असं पहा, आपण आपल्या शाळेत जाणाऱ्या मुलांना परीक्षेच्या काळामध्ये काय सांगतो, काय शिकवतो की बाबा रे नीट अभ्यास कर, पाठांतर नीट कर, पहाटे लवकर उठून वाचन करशील तर थोडं लक्षात अधिक राहील वगैरे वगैरे सांगतो की नाही आपण आपल्या मुलांना असं. आणि मग परीक्षेला जाताना आपण त्याला काय म्हणतो की बाळा देवापुढे हात जोडून प्रार्थना कर आणि मग परीक्षेला जा, पेपर द्यायला जा. या सगळ्या कृतीचा अर्थ काय असतो की आधी आपण त्यांना त्यांचे प्रयत्न करायला सांगतो, शिकवतो, अभ्यास करायला लावतो आणि मग प्रत्यक्ष परीक्षेला जाताना त्याला घरातील आपल्या देव्हाऱ्यातील देवाचं दर्शन घ्यायला लावतो किंवा तसं सांगतो की जेणेकरून परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी त्याचा आत्मविश्वास अधिक वाढावा. तर ही अशी श्रद्धा आणि अशी धार्मिकता, असे संस्कार हे अगदी बरोबरच आहेत. वर्षानुवर्ष आपल्या घरांमध्ये ते चालत आलेले आहेत. आपल्यावर आपल्या आईवडिलांनी किंवा घरातल्या ज्येष्ठांनी ते संस्कार केले आणि आपण आपल्या मुलाबाळांवरती ते करत आलो आहे. पण अलीकडे जेव्हा ते कोण प्रदीप मिश्रासारख्या कुणा बोगस प्रवचनकाराला आपल्या महाराष्ट्रामध्ये वारंवार आणलं जातं भारतीय जनता पार्टीच्या लोकांकडून, आणि तो आपल्या प्रवचनामध्ये असं सांगत असतो की वर्षभर तुमच्या मुलाने शाळेचा अभ्यास नसेल केला तरी काही हरकत नाही, काळजी करू नका, परीक्षेच्या दिवशी त्याला शंकराच्या पिंडीवरती बेलपत्र वाहायला सांगा, तो पास होईल. आता ही तर अंधश्रद्धा झाली ना.
बेलपत्री की बीच वाली पत्ती पर शहद लगा लीजिए और शंकर भगवान के शिवलिंग पर जाकर उसको बच्चे के हाथ से चिपकवा दीजिए। बच्चे ने भले पढ़ाई नहीं करी हो पूरी साल, पर बच्चा उस सब्जेक्ट में जिस दिन वो बेलपत्री चिपका कर आएगा उस दिन उस सब्जेक्ट में बच्चा पास होकर ही रहेगा।
ही अशी अंधश्रद्धा पसरवणाऱ्यांवरती टीका करायची नाही तर मग काय त्यांच्या आरत्या ओवाळायच्या का, तुम्हीच सांगा. आणि असाच तो त्या बागेश्वरचा बाबा किंवा हा प्रदीप मिश्रा यांच्यावरती टीका केली तर ती धर्मावरती, हिंदू धर्मावरती टीका कशी काय होऊ शकते. आता राम मंदिराशी संबंधित आपल्या अभिव्यक्तीचे जे काही दोन तीन एपिसोड मी मागील काही दिवसांमध्ये बनवले, त्यात प्रभू श्रीरामावरती किंवा राम मंदिरावर किंवा राम मंदिराच्या निर्माणावरती टीका कुठे केली आहे? टीका त्या धार्मिक सोहळ्याच्या राजकीयकरणावरती केलेली आहे. टीका त्याचा राजकीय लाभ उठवण्याच्या ओंगळवाण्या नियोजनावरती केलेली आहे. टीका त्याचं काम अपूर्ण असताना सुद्धा केल्या जाणाऱ्या घाईघाईच्या उद्घाटनावरती आहे. त्यात गैर काय? देशाचे पंतप्रधान धार्मिक असण्यातही मला काही गैर वाटत नाही, परंतु त्याचं किती प्रदर्शन असावं याचा काही धरबंध असायला हवा की नाही?
वर्षभर जळणाऱ्या मणिपूरकडे जायला तुम्हाला एक दिवसही अर्धा दिवसही वेळ मिळत नाही. ऊन वाऱ्या पावसात दिल्लीच्या वेशीवर वर्षभर आंदोलन करीत बसलेल्या आणि अनेकांनी आपले त्यात प्राण गमावलेल्या शेतकऱ्यांना भेटण्यासाठी सुद्धा तुमच्याकडे तासाभराचा वेळ नसतो. देशासाठी ऑलिम्पिक मेडल आणणाऱ्या आणि देशाचं नाव उंचावणाऱ्या महिला खेळाडूंच्या महिनोन महिने त्या दिल्लीच्या रस्त्यांवरती चाललेल्या आंदोलनाकडे पाहायला तुमच्याकडे मिनिटभराचा सुद्धा वेळ नसतो. अशी तुम्हाला वेळ नसण्याची असंख्य उदाहरणं देता येतील मागील दहा वर्षांमधील. आणि आता गेले काही दिवस रोज देशातल्या या मंदिरामध्ये पूजा अर्चा, त्या मंदिरामध्ये आरत्या, या नदीमध्ये आंघोळ, त्या समुद्रामध्ये आंघोळ, यासाठी वेळच वेळ आहे. त्यावरती कुणी काही बोललं तर बोलणारे राष्ट्रद्रोही आणि धर्मद्रोही. अरे राष्ट्रप्रेम आमच्याही नसानसात आहे, कारण आमच्या वाडवडिलांनी, आजोबा पंजोबांनी ब्रिटिशांशी लढून हे राष्ट्र स्वतंत्र केलं आहे. जे कधी इंग्रजांशी लढलेच नाहीत, हिंसेच्या मार्गाने नाही आणि अहिंसेच्या मार्गाने सुद्धा नाही, त्यांच्याकडून राष्ट्रभक्ती शिकण्याची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही. तुमच्या अंधभक्त जमातीला शिकवा ती सगळी. आमच्या ज्ञानेश्वर माऊलींपासून ते तुकोबारायांपर्यंत आमच्या अनेक सगळ्याच संतांनी आम्हाला आमचा धर्म नीटपणे समजावून सांगितला आहे आणि त्यांची ती शिकवण, त्यांनी आम्हाला सांगितलेला तो धर्म आमच्या अगदी रोमारोमात भिनलेला आहे. त्यामुळे तुम्हा संघ भाजपवाल्यांकडून किंवा उथळ अंधभक्तांकडून धर्म शिकण्याची आम्हाला अजिबातच गरज नाही. काय ती सगळीकडे बॅनरबाजी, आम्ही कार सेवेला गेलो होतो आणि हे भले भले मोठे फोटो, बाबरी पाडायला आम्हीच त्या घुमटांवर चढलो होतो आणि काय ते टी व्हीवरती सगळे विशेष कार्यक्रम आणि काय ते कारसेवकांचे सत्कार सोहळे वगैरे. आज जे हे सगळे त्या बॅनरवरती टी व्हीवरती मिरवून घेत आहेत ना, या सगळ्यांचा पळपुटेपणा मी स्वतः पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. या ज्या जय श्रीरामच्या घोषणा देत वीस पंचवीस वर्षांची पोरं आता देशाच्या गल्ली गल्लीमध्ये सध्या मिरवणुका काढत फिरतायत ना, त्यांना हे वास्तव माहिती नाही. लालकृष्ण अडवाणी, अशोक सिंघल, उमा भारती, ऋतंबरा वगैरे त्या सगळ्या गँगने नियोजनबद्ध रीतीने लोकांची डोकी कशी भडकावली आणि त्यानंतर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला जे काही अयोध्येत घडलं ते तेव्हा साऱ्या देशानं पाहिलं. परंतु त्यानंतर तिथे म्हणजे घटनास्थळी किंवा नंतरच्या प्रदीर्घ न्यायालयीन कामकाजामध्ये यांच्यापैकी एकानेही, मी काय म्हणतोय कृपया लक्ष देऊन ऐका, यांच्यापैकी एकाने सुद्धा त्या विध्वंसाची जबाबदारी कधी घेतली नाही. होय, आमच्या प्रभू श्रीरामाच्या जन्मस्थळावरील मंदिर पाडून तिथे मशीद उभारण्यात आली होती आणि ती पाडण्यामध्ये माझा सहभाग होता आणि त्या कृत्यासाठी जी मिळेल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे, असं निधड्या छातीने पुढे होऊन सांगणारा एक सुद्धा रामभक्त, एक सुद्धा कारसेवक कधीच समोर नाही आला.
प्रत्येकजण आमचा त्या घटनेशी काडी मात्र संबंध नाही हेच सांगत राहिला. सगळेच त्यावेळेला पळपुटे निघाले आणि पुढचे अनेक वर्षसुद्धा सगळेच आम्ही नाही त्यातले असं म्हणणारे लखोबा लोखंडे निघाले. त्याही पुढे जाऊन प्रमुख नेते काय म्हणाले होते ते पहा. भारतीय जनता पार्टीचे तेव्हाचे सर्वोच्च नेते अटल बिहारी वाजपेयी यांनी तेव्हा एन डी टी व्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये जे काही घडलं त्याबद्दल तीव्र दुःख व्यक्त करताना म्हटलं होतं, अयोध्येत सहा डिसेंबरला जे काही घडलं ते अत्यंत घाणेरडं राजकारण होतं. जे घडलं ते घडायला नको होतं. आम्ही ते घडू नये यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु आम्हाला यश आलं नाही. जे घडलं त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. कारसेवक आमचं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते आणि आमच्या नियंत्रणातसुद्धा ते नव्हते. त्यांनी ते केलं जे त्यांनी करायला नको होतं. एकोणतीस डिसेंबर दोन हजार रोजी लालकृष्ण अडवाणी यांनी प्रणव रॉय यांना एक मुलाखत दिली. त्यात अडवाणी काय म्हणाले होते? सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव हा माझ्या आयुष्यातील सगळ्यात वाईट आणि दुःखद दिवस आहे. तुम्ही असं का म्हणता असं प्रणव रॉय यांनी अडवाणींना विचारल्यावर ते पुढे काय म्हणाले पहा. त्या दिवशी आमच्याकडून झालेली ती एक प्रचंड घोड चूक म्हणता येईल अशी चूक घडली. मी उमा भारतीला मशिदीच्या जवळ जाऊन कारसेवकांना खाली उतरवायला पाठवलं, परंतु ती थोड्या वेळाने परत आली आणि मला म्हटली की ते घुमटावर चढलेले लोक मराठी आहेत, महाराष्ट्रातले आहेत वाटतं, आणि माझं काहीही ऐकत नाहीत. मग मी प्रमोद महाजनला त्यांच्याकडे पाठवलं, परंतु तो सुद्धा थोड्या वेळाने परत आला आणि मला बोलला की होय, ती सगळी आमच्या मराठी मंडळी आहेत महाराष्ट्राकडची आणि माझं अजिबातच ऐकत नाहीत. मग मी निराश झालो. संघाचे नेते रज्जूभाई यांना मी शोधायचा प्रयत्न केला, परंतु ते सुद्धा दिसले नाहीत. दुसऱ्या दिवशी संघाच्या वतीने त्यांनी बाबरी पाडण्याच्या कृत्याचा तीव्र निषेध केला, जाहीरपणे एक पत्रक काढलं आणि मी सुद्धा त्यांच्या त्या भावनांना अनुमोदन देऊन त्या निषेधामध्ये सहभागी झालो. ऐकलत? त्यावेळी कायदेशीर कारवाईपासून वाचण्यासाठी संघ भाजपच्या सगळ्या मंडळींनी बाबरी पाडण्याच्या त्या कृत्याचा निषेध केला. कोणीही त्याबाबतची जबाबदारी घेतली नाही. सगळे शेळपटासारखे बिळात शिरून चिडी चूप बसले आणि आता बॅनरबाजी करतायत. शूरवीर एखादं शौर्याचं काम केल्यासारखे सगळे सत्कार स्वीकारतायत. आणखी एक बाब सांगायला हवी, महत्त्वाची आहे म्हणून. मी काही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा आता समर्थक नाही, परंतु ज्यावेळी संघ भाजपचे लोक babri masjid पाडण्याची जबाबदारी घेण्यापासून पळ काढत होते, त्यावेळी बाळासाहेबांना जेव्हा सांगण्यात आलं की बाबरी पाडणारे बहुधा तुमचे शिवसैनिक होते, तेव्हा बाळासाहेब ताडकन म्हटले की वा, बाबरी पाडणारे जर शिवसैनिक असतील माझे तर त्यांचा मला अभिमान आहे.
आपल्या या भूमिकेपासून ते अखेरपर्यंत बाजूला झाले नाहीत किंवा मी असं बोललोच नाही वगैरे प्रकार त्यांनी कधीच केला नाही. ते शेवटपर्यंत आपल्या शब्दांवरती ठाम राहिले. babri masjid पाडणं योग्य की अयोग्य हा मुद्दा वेगळा आणि वादाचा, परंतु संघ भारतीय जनता पार्टीच्या सर्व पळपुट्यांना त्यांची खरी लायकी दाखवून देऊन त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना जबरदस्त धोबीपछाड दिली होती, हे हे अगदी नक्की. असो, आज देवेंद्र फडणवीसांपासून ते त्यांचे अनेक सहकारी आमदार खासदार वगैरे संघ भाजपचे लोक आम्ही कारसेवेला होतो असं सांगून स्वतःच्या आरत्या वाळून घेत आहेत अंधभक्तांकडून. ते पाहताना त्यावेळी कशी या सगळ्यांनी जबाबदारी झटकली होती ते आठवलं आणि तुम्हा सगळ्यांना ते सगळं सांगावंसं वाटलं. त्यांच्यापैकी कोणीतरी असं म्हटल्यावरती काल परवा म्हटले त्याच्यावरती की कोर्टासमोर न्यायालयासमोर जबाबदारी नाकारण्याचा तो आमचा गनिमी कावा होता. ते ऐकून तर माझा आणखीनच संताप झाला. अरे हरामखोरांनो, महाराजांनी आमच्या गनिमी काव्याचा वापर केला तो स्वराज्य स्थापनेसाठी, अन्यायी अत्याचारी शत्रूला पराभूत करण्यासाठी, कोणती मशीद पाडण्यासाठी नव्हे रे. तुमच्या पळपुटेपणाला दुसरी तुम्ही कोणतीही उपमा देऊन तो लपवण्याचा प्रयत्न करा, परंतु विनाकारण त्यासाठी आमच्या chatrapati shivaji महाराजांच्या एका शूर युद्धनीतीचा असा अपमान करू नका. वल्लभभाई पटेलांचा उंचच उंच पुतळा या देशामध्ये उभा राहतो, पूर्ण नवीन संसद भवन या देशामध्ये उभं राहतं, रामाचं मंदिर उभं राहतं, पण त्या मुंबईच्या समुद्रात बोटीने जाऊन जिथे फुलं वगैरे वाहून आणि पूजा अर्चा करून पूजन केलं त्या जागेचं, तिथे इतक्या वर्षांमध्ये chatrapati shivaji महाराजांच्या स्मारकासाठीचा एक दगडसुद्धा तुम्हाला रोवता आला नाही. त्यातूनच तुमच्या मनात chatrapati shivaji महाराजांविषयी किती आदर आहे ते संपूर्ण महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे उगाच त्यांचं नाव घेऊन स्वतःचा नाकर्तेपणा किंवा पळपुटेपणा लपवण्याचा प्रयत्न करत जाऊ नका, समजलं ना? असो, थांबतो आता इथे, परंतु त्यापूर्वी आपला नेहमीचा शेवटचा प्रश्न, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.